आपल्यासोबत काँग्रेस आमदार Bhai Jagtap आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. भाई, तुम्ही सभापतीच्या नियुक्तीसाठी राज्यपालांची भेट घेतली, नेमकं काय घडलं तिकडे, काय चर्चा झाली?
नाही, घडण्यासारखं काय, आम्ही याच्याने सगळे विरोधी बाकावरचे आम्ही सगळे आणि आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, स्वतः Aaditya Thackeray, दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्षाचे लोक आम्ही विनंती करण्यासाठी गेलो होतो वरच्या सभागृहात. गेली अडीच वर्ष उपसभापती सभा कामकाज चालवतात आहेत. खरं तर सहा महिन्यामध्ये ते पद भरायला पाहिजे आणि तशा पद्धतीची काय हालचाल दिसत नाही. हे शेवटचं अधि अधिवेशन आहे या सरकारचं आणि परत काय हे सरकार येत नाही. महाराष्ट्राची जनता काय परत येणार आणत नाही सत्तेवर. ते म्हणून सभापतीचं पद जे संविधानिक आहे ते सुद्धा जर हे सरकार भरत नसेल तर नाही चालणार ना. हे आम्ही सांगण्यासाठी आम्ही गेलो आणि त्यांनी त्या गोष्टीला समजून घेतलं. ते म्हणाले की मी या सगळ्या गोष्टीची हे करतो, माहिती घेतो, कारण त्यांना आम्ही दोन्ही पर्याय दिलेले आहेत. आमचं सरकार असताना आम्ही पत्र दिलेलं आहे, कॅबिनेटचा निर्णय लागतो त्यांना कळवायला, तो आमचा निर्णय आणि ते पत्र त्यांना सांगितलं. या कॅबिनेटने अडीच वर्षात निर्णयच घेतला नाही. हे इतकं ज्याला आपण म्हणतो असंविधानिक, जेव्हा आम्ही वारंवार बोलतो की हे असंविधानिक सरकार कशा प्रकारे आहे, सगळ्या गोष्टी अगदी दामटून न्यायच्या असं नाही चालणार. त्यामुळे आम्ही सांगितलं आणि त्यांनी सकारात्मक त्याचा विचार करतो म्हणून सांगितलं.
भाई, सभागृहाला सभापती पद हे अत्यंत महत्वाचं असताना अडीच वर्ष हलवतं, नेमकं काय कारण होतं याच्या मागे?
नाही, आता तेच सांगू शकतील ना. याचा अर्थ असाच होतो की यांना जे या घटनेच्या चौकटी आहेत, लोकशाहीच्या घटनात्मक पद आहेत, त्याची सुद्धा ह्यांना पर्वा नाही आहे आणि ते अशी पदं सुद्धा हे मनमानी करू शकतात. असा त्यांना जो फाजील आत्मविश्वास आहे किंवा फाजील माज आहे तो माज आम्ही उतरवणार
भाई, एक वेगळा प्रश्न आहे. वरळीच्या हिट अँड रन प्रकरणी मिहीर शहा जे गाडीमध्ये होते ते सापडले, त्यांच्यासोबत बारा जण सापडले, पोलिसांची कारवाई पुढे सरकलेली आहे, मात्र अठ्ठेचाळीस तासांनंतर ही कारवाई होते, कसं पाहता?
नाही. मला आश्चर्य हे वाटतंय की दुर्दैवाने ज्या घटना याच्यामध्ये पुण्यामध्ये घडली, मुंबईमध्ये घडली आणि इतके बेदरकारपणे सत्तेचा एवढा माज की त्या महिलेला फरफटत घेऊन परत एकदा ती हे केलं, इतकं निर्दयी, म्हणजे हा असा हा माज ह्या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता. मी असा दावाच करणार नाही, पूर्वी असं कधी घडलं नाही, पण ज्या घटना वारंवार घडतात आहेत, एक तीन महिन्यापूर्वी पुण्याची घटना घडते, एकदा मुंबईमध्ये घडते आणि हे सगळे लोक पॉलिटिकली राजकीयदृष्ट्या कोणाला तरी जोडलेले आहेत म्हणून त्याच्यावर कारवाई होत नाही. असा हा माज ह्या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता. मी असा दावाच करणार नाही, पूर्वी असं कधी घडलं नाही, पण ज्या घटना वारंवार घडतात आहेत, एक तीन महिन्यापूर्वी पुण्याची घटना घडते, एकदा तर मुंबईमध्ये घडते, आणि हे सगळे लोक पॉलिटिकली राजकीयदृष्ट्या कोणाला तरी जोडलेले आहेत म्हणून त्याच्यावर कारवाई होत नाही. आम्ही विरोधी पक्षाने जर आवाज उठवला नसता तर पुण्यातली घटना बाहेरच नसते आली. म्हणजे त्यांची हिंमत एवढी होती की त्यांनी रक्ताचेही नमुने बदलले. इथे सुद्धा का अठ्ठेचाळीस तास लागतात, का बहात्तर तास लागतात? सीसीटीव्ही उपलब्ध आहे, सगळं आहे, मुंबई शहरामध्ये सगळं काय, परंतु आपण कुठल्या तरी याचे हे आहोत, पक्षाचे कोणतरी आहोत आणि आपलं सरकार आहे, ह्या माझामध्ये जो माज त्याचा राहिला त्याच्यामुळे ते घडलं. आम्ही हा आवाज जर सभागृहातली सभागृहाच्या बाहेर उचलला नसता तर कदाचित हा माणूस अरेस्टच झाला नसता.
भाई,
त्यामुळे पोलिसांनी आपल्यावरचा दबाव जुगारून ज्या घटना घडतात त्या गंभीर आहेत आणि त्या घटनांना पोलिसांचं काम आहे की आवर घालणं, ते त्यांनी घालावं असं माझं त्यांना सांगणं आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे भाई, राजकीय. तुमचे आपण पाहतोय प्रतिस्पर्धी असलेले पुण्यातील वसंत मोरे यांनी Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय, त्यामुळे आता पुढचं महाविकास आघाडीचं गणित कसं?
नाही, कसं राहतं माहिती आहे का की ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. दुर्दैवाने गेल्या पाच दहा वर्षात जर आपण बघितलं, अवांतर गवांतर हे असं चालत चालत राहिलंय. राजकीयदृष्ट्या कोणी कोणाचा काय निर्णय घ्यावा हा ज्याचा त्याचा प्रश्न झाला, परंतु महाविकास आघाडीवर त्याचा काही परिणाम होणार नाही, कारण महाविकास आघाडी ही लोकांनी आज लोक लोकसभेमध्ये दाखवून दिलंय. लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलं. जे यश अख्ख्या देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे यश आलं ते कुठंच आलं नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनाही माहिती आहे की लोकांचा भरोसा महाविकास आघाडीवर आहे.